Hello and welcome to Pallavi Jagtap show. पुन्हा एकदा तुमचं ट्रॅव्हल ब्लॉग पार्ट 3मध्ये स्वागत आहे. I hope तुम्ही पार्ट 1 आणि पार्ट 2 पाहिला असेल. नसेल पाहिला तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते. हा आहे हॉटेल श्रीवर्धन येथील नजारा. अगदी समुद्र चौपाटीच्या जवळच आहे.
आपण हॉटेल श्रीवर्धनमध्ये आलेलो आहोत जेवणासाठी. ऑर्डर दिलेली आहे, थोड्याच वेळात जेवण येईल.
हे आहे इथलं मेनू कार्ड. आम्ही इथं मागवलं मिक्स व्हेज, दाल तडका, रोटी आणि व्हाईट राईस, तसेच शेजवान फ्राईड राईस.
दुपारचे 3 वाजले आहेत, सगळ्यांची जेवणं झालेली आहेत. थोडा वेळ विश्रांती करून आपण बीचवर जाणार आहोत.
इथे आपल्याला ही वाघाची मावशी भेटली. आता आपण निघालो आहोत समुद्र चौपाटीच्या दिशेने. पाहू शकता बाहेर भरपूर स्टॉल लागलेले आहेत. ऊन मात्र कडक आहे. गोळेवाला, छोटे मोठे खेळणीवाले, टोपीवाले बरेचसे तुम्हाला इथे स्टॉल दिसतील. आम्ही मात्र खूपच भर उन्हात निघालो. साधारण 4 वाजलेले आहेत. मी तुम्हाला सजेस्ट करेल शक्यतो संध्याकाळी 5-5:30 नंतरच चौपाटीवर जावे. पाहू शकता फालुदा, आईस्क्रीमची दुकानं, नारळ, भरपूर काही खाण्यापिण्यासाठी ऑप्शन आहे. भेळवालाही दिसत आहे. ही पहा आपली चौपाटी आलेली आहे. मेन आकर्षण म्हणजे हा आर्टिफिशियल खेकडा. खूपच सुंदर प्रकारे खेकडा साकारण्यात आलेला आहे. इथून आपला बीच स्टार्ट होत आहे. बीचवर पाहू शकता भरपूर घोडागाडी, उंट पाहायला मिळत आहे. समुद्रही बऱ्यापैकी मोठा आहे. दुपार असल्यामुळे पाहिजे एवढी लोकांची गर्दी नाही दिसत. 5-5:30 नंतर तुम्हाला भरपूर गर्दी पाहायला मिळेल. तुम्हीही माझ्याबरोबर समुद्रकिनाऱ्याचा आनंद घ्या.
आपण आलेलो आहोत श्रीवर्धन बीच वरती. पाहू शकता माझ्यासोबत तुम्ही ही नजारा.
मोठा समुद्र. तुम्ही आनंद घ्या माझ्यासोबत या बीचचा.
अशा प्रकारे आपण श्रीवर्धन बीचवर भरपूर एन्जॉय केलं. आता निघालो आहोत हरिहरेश्वर मंदिराच्या दिशेने. भेटूया व्हिडिओच्या पार्ट 4मध्ये.